ॐ वंदे स्वरूपानंदं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. श्री व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा, पुष्प दहावे, एकोणीसशे सत्तर. स्वामी म्हणे देही असोनी विदेही होसील लवलाही शांतिरूप, याचा भाग पहिला. एकोणीसशे सत्तर नंतर श्रींचे दर्शन प्रसंगी श्री स्वामी मामांना वेगळ्या भूमिकेतून उपदेश करीत. मामांचा स्वभाव सरळ, भोळा भाबडा. त्यांना सांप्रदायिकदृष्ट्या काही अधिकार प्राप्त झालेला आहे असं किंचितही अहंकार नसल्यानं वाटत नसे. तसंच मूळचाच जास्त मनमोकळी चर्चा करण्याचा स्वभाव असल्यानं श्रींनी तत्संबंधी काही सूचना केल्या. त्यातील काही सूचना नमुन्यादाखल आता आपण ऐकूया. एकोणीसशे सत्तरच्या जन्मोत्सवावेळी मामांना श्री म्हणाले, एखाद्याला अनुग्रह देताना आणि नंतरसुद्धा साधकाच्या योग्यतेनुसार हळूहळू वाढते अनुभव सांगावे. कोणत्याही साधकाला एकदम शक्ती देता येत नाही. पचनी पडेल तेवढेच द्यावे, अशी माझी आपली सूचना. जन्मोत्सवाच्या वेळी एका सामुदायिक समारंभात एका व्यक्तीनं सहज समाधी ह्या संबंधी प्रश्न विचारला. त्यावेळी तिथे अनेक ज्येष्ठ साधकांनी स्पष्टीकरण केलं. मामांनीही तत्संबंधी आपले विचार मांडले. ही गोष्ट श्रींनी अंतर्ज्ञानानं जाणली आणि दुसऱ्या दिवशी श्री म्हणाले, कोठेही चर्चा करताना यापुढे तुम्ही ती सावधगिरीनं करीत जा. जेथे आग्रही वृत्तीनं चर्चा चालली असेल अशा ठिकाणी किंवा सामुदायिक ठिकाणी फार जपून बोलावं. चर्चा अनाग्रही वृत्तीनं करावी. एकोणीसशे सत्तर नंतर प्रत्येक भेटीत अशा वेगवेगळ्या सूचना श्री करीत. आचार्य पदावर पोहोचलेल्या व्यक्तीनं कसं वागावं याचं मार्गदर्शन श्री मोठ्या प्रेमानं करीत. शिष्यांकडून हार केव्हा घालून घ्यावा इथपासून सांप्रदायिक सर्व प्रकारच्या सूचना श्री करीत.
एकदाच्या भेटीत मामांनी श्रींना मुंबईची सर्व सांप्रदायिक परिस्थिती नेहमीप्रमाणे निवेदन केली. एका कार्यक्रमाच्या बाबतीत मामा विशेष उत्साह दाखवीत नाहीत असं काही लोकांचं म्हणणं होतं. ते मामांनी श्रींना सांगितलं. त्यावर श्री म्हणाले, आता वयोपरत्वे तुम्ही पूर्वीपासून करीत असलेले दोन उत्सव म्हणजे गुरुपौर्णिमा आणि जन्मोत्सव हे करा. नव्या काही कार्यक्रमात भाग घेतला नाही तरी चालेल. वादविवादाचे प्रश्न असल्यास, कोणी काही सांगावयास आल्यास नुसते असे म्हणजे आशीर्वादपर मुद्रा करून करावे, काही बोलू नये. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.